सर्वप्रथम गुगलमध्ये जावे आणि त्या ठिकाणी Cut Out Pro, Cut Out Pro ही वेबसाईट सर्च करून क्लिक करा. आता इथे बघा, एक नंबरलाच कट आउट प्रो ही वेबसाईट आलेली आहे. आता त्यानंतर इथे तीन डॉट दिसतात, त्याला ओके करायचं आणि लॉग इन करून घ्यायचं. आपल्याला कंटिन्यू विथ गुगल करायचं आहे. कंटिन्यू विथ गुगल नंतर तुमचं जे गुगल अकाउंट चूज करायचं ते चूज करा. आता या ठिकाणी मी एक हायटेक मराठीचं चूज केलेलं आहे. आता इथे कंटिन्यू केल्यानंतर पुढे तुमचं लॉग इन झालेलं आहे. आता परत तीन लाईनवरती क्लिक करून तुम्हाला प्रोडक्टमध्ये जायचं आहे. प्रोडक्टमध्ये AI एडिटिंगला ओके करायचं आहे. आता इथे बघा, Passport फोटो, त्या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. आता या ठिकाणी अपलोड इमेज आलेला आहे ऑप्शन. आता इथे अपलोड इमेजला आपण ओके करूया. ओके केल्यानंतर फोटो लायब्ररी. आता इथे बघा, ब्रॅड पिटचा फोटो दिसत आहे, तो मी घेत आहे. आता ब्रॅड पिटला घेतल्यानंतर इथे थोडा वेळ घेईल त्याचं इमेज येईपर्यंत. आणि फोटो इथे बघा, फोटो स्पेसिफिकेशन आणि पेपर साईज दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला थोडे एडिटिंग करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या साईजनुसार इथे घ्यायचं. आता इथे मी A4 घेतलं तर A4मध्ये एवढे फोटो येत आहेत पहा. आता त्यानंतर A5 घेतलं, म्हणजे आपल्याला तुम्हाला जे आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार फोटोज आपल्याला साईज घ्यायची आहे. आता हे घेतल्यानंतर पुढे आपल्याला एक महत्त्वाचं ऑप्शन बघायचं आहे. आता आपण 3 5 आता ही साईज घेतली. आता ह्यानंतर आपण कलर कॉम्बिनेशन बघूया. आता इथे बाजूला बघा, कलर दिसत आहेत. आता इकडे बघा, ब्ल्यू, म्हणजे आपल्याला जे बॅकग्राऊंड आवश्यक आहे ते आपण घेऊ शकतो. आपल्याला जास्तीत जास्त रेड किंवा ब्लू आवश्यक असतं, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड चेंज करू शकतो. तुमचा फोटो आहे तसा दिसेल. आता इकडे बाजूला बघा, मेन्स वेअर, म्हणजे तुम्ही कपडे सुद्धा बदलू शकता. हा तुमच्यासाठी बोनस आहे. आता इकडे बघा, ह्याला क्लिक केलं पण तो थोडा वेळ घेईल, कारण की फिटिंग वगैरे त्याची व्यवस्थित करण्यासाठी थोडा वेळ घेईल. आता फोटो तुम्ही एकदा बघून घ्या. ब्लॅक त्याने जॅकेट घातलं आणि व्हाईट शर्ट आहे. आपण हे सिलेक्ट केलेलं खालचं शर्ट आहे. आता ह्यामध्ये बघा कसं दिसतंय, एकदम फोटो छान दिसून येत आहे. आता हे जाऊ दे, आपण अजून एक फोटो म्हणजे अजून एक शर्ट चेंज करू. आता इकडे आपण हे बघा, व्हाईटवाला सिलेक्ट केलाय, कोपऱ्यातला उजव्या बाजूला शेवटला बघा, आपण त्याला क्लिक केलंय. थोडा वेळ घेईल तो फोटो फिट होण्यासाठी. आता या पद्धतीने फोटो फिट होत आहे. तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे खूप छानरित्या हे एडिटिंग होत आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही फोटो यामध्ये एडिट करू शकता. आता या ठिकाणी दिसत आहेत तेवढे तुम्हाला शर्ट्स मिळत आहेत. आता आपण पाहूया, हे पद्धतीने बघा किती फोटो छान आलेला आहे. ज्या पद्धतीने आपण फोटोग्राफरकडे जाऊन फोटो काढतो त्या पद्धतीने हा फोटो आलेला आहे. आता आपण दुसरं एक जॅकेट घेतलं इकडूनचं. आता पाहूया त्यामध्ये कसं दिसतो हा ब्रॅड पिट. हे पहा, किती खूप छान दिसत आहे. आणि याचा फायनल रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर आपण फायनल रिझल्ट पाहूया कसा दिसतो. आता इथून आपण डाउनलोड करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही फोटोग्राफरवाल्याकडे जाऊन तुमची कॉपी देऊ शकता, त्यानुसार तुम्ही प्रिंटआउट मारू शकता. आता या ठिकाणी बघा, कलर कॉम्बिनेशन केल्यानंतर कसे दिसतात, या पद्धतीने तुमचे फोटो दिसतात. जास्त फोटो असतील तर तुम्हाला किती साईजमध्ये हवे त्यानुसार हे करू शकता. आता दुसरा ऑप्शन, अपलोड इमेजमध्ये जाऊन आपण प्रियंका चोपडाचा फोटो घेऊया. म्हणजे आपण महिलांचं सुद्धा म्हणजे लेडीजसाठी सुद्धा इथे ऑप्शन आहेत. आता या ठिकाणी तुम्ही फोटोज पॅकेज, आता कलरमध्ये जाऊ पहिलं आपण. कलरमध्ये बघा, बॅकग्राऊंड कसं चेंज होत आहे आणि फोटो आहे तसंच राहत आहे सेफमध्ये. तुमच्या फोटोमध्ये काही गडबड होत नाही. आता कपड्यामध्ये आपण जाऊ आणि वुमन्समध्ये चेंज करू. आता प्रियंका चोपडाला जसं शोभेल त्यानुसार आपण एक ड्रेस सिलेक्ट करू येते. आता जरा फोटो बघा आता कसा दिसेल ते. थोडा वेळ घेत आहे, कारण की जरा डाउनलोड होऊन ते परत तिकडे अप्लाय होतो, त्यामुळे थोडा वेळ घेत आहे. आता इकडे पाहूया आपण.
हे पहा, किती खूप छानरित्या दिसत आहे. आता अजून एक आपण ट्राय करूया. या पद्धतीने पहा किती छान फोटो येत आहेत आणि तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही फोटो या ठिकाणी एडिट करू शकता. हे बघा, अजून एक अप्लाय करूया आपण. म्हणजे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी इथे आपण Passport size photo पाहिजे तसे आवडीनुसार करू शकतो. इमर्जन्सीमध्ये तुम्ही तिकडे फोटोग्राफरकडे न जाता या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचे फोटो चांगल्यारीत्या एडिट करू शकता. आता आपण इकडे डन केल्यानंतर तुम्हाला दिसेल की आपण हा फोटो HDमध्ये डाउनलोड करू शकतो. हा फोटो बघा कसा दिसत आहे, म्हणजे एडिट केलेला वाटतसुद्धा नाही. आता इथे आपण डाउनलोड करून सेव्ह करू शकतो. इतकी सोपी प्रोसेस आहे.